maharashtra चं कुलदैवत आई तुळजा भवानी, maharashtra चं आराध्य दैवत राजे श्री छत्रपती शिवाजी महाराज आणि भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तसेच या maharashtra तील ज्ञात अज्ञात क्रांतिकारक आणि समाज सुधारक या सर्वांना मानाचा मुजरा करून मी माझे विचार मांडायला सुरुवात. तुम्हाला प्रश्न पडला असेल, येणे महिना हाई कौड महिना पहिले कसं होतं ना आता कसं होतं. पण काय मित्रांनो, अभ्यास करताना कधी कधी पानं उलटता उलटता एखादं पान चुकीचं होतं आणि हे पान मला ज्याला समजावून सांगितलं, माझी चूक लक्षात आणून दिली आणि पुन्हा मला ज्याला सन्मान दिला, अशा नेतृत्वाचं नाव आहे दादासाहेब भुसे. आता बाकीचं काय बोलायचं? या maharashtra तली आजची परिस्थिती अशी आहे, विकास आघाडी काय बोलायचं हिच्या विषय? अरे विज्ञानाच्या चमत्काराचं आश्चर्य का वाटावं आणि म्हणे सत्तेसाठी रामाने रावणाला चाटावं, ही यांची परिस्थिती आहे. काय म्हणायचंय आपल्याला मित्रांनो? परिवर्तन परिवर्तन परिवर्तन. अरे कोणता परिवर्तन करायचंय आपल्याला? विकासातली ए विकास विकास काय केलं नाही? अरे केलं ना दादासाहेब भुसेने विकास. ए बी सी डी पासून सुरुवात केली, आता ओ पी क्यू आर विकास आलेला आहे. हा विकास झेडपर्यंत तुम्हाला पोहोचवायचा आहे का नाही? हा विकास तुम्हाला झेडपर्यंत पोहोचवायचा आहे का नाही? मग पोहोचवायचा आहे ना? वीस तारखेला कोणत्या निशाणीवर मतदान करायचं? कोणत्या निशाणीवर मतदान करायचं? दादासाहेब चिंता करू नका, किस्मत तुम्हारी अच्छी हो तो घर में कतुर मथुरा काशी है, और दादा साहब नियत तुम्हारी अच्छी हो तो घर में मथुरा काशी है. जननी छान जने दाता हो या शूर, अरे चाहे बिचारी वहां.
भली का है गमावे नूर. समाज सुधारक असला पाहिजे तो असा असला पाहिजे. जनतेसाठी चोवीस तास ज्याची दरवाजे उघडे असतात त्याचं नाव आहे दादासाहेब भुसे. एवढंच नाही, मी पुन्हा एकदा कसून सांगतो, अरे दादासाहेब भुसे मध्ये अशी कमाल आहे, विना डिस्प्लेचा मोबाईल सुद्धा स्क्रीन टच अतिशय व्यवस्थित चालवतो, याचं नाव आहे दादासाहेब भुसे. कधीच नाही, मी थोडा भयकलो होतो पण माझा राग नाही केला. अनेकांना सांगितलं, समजावून सांगा, राजू आपल्या हक्काचा आहे, राजूचा गैरसमज कुठेतरी झालेला आहे, राजू चुकलाय. ती चूक माझ्या लक्षात आणून दिली आणि मग मला सांगितलं, राजू पंचेचाळीस वर्ष ज्यांनी आपलं स्वप्न दाखवलं होतं नारपारचं, ते सत्यात उतरवलेलं आहे. तुझ्या खडकी गाव आणि त्या गावासोबतचा जो काही कोरड भाग आहे ना, हा चोवीस तास याला हरणबारीचं नाही, गिरणाचं सुद्धा पाणी येणार आहे. मग मी मग त्याची निविदा सुद्धा त्या माणसानं मला दाखवली. मग मी ठरवलं की माझ्या कुटुंबातला हा माणूस आहे, मला कुटुंबाप्रमाणे समाधान देतो, आणि जर कुटुंबातला समाधान आणि चांगला पालक असेल, या पालकाचं नाव आहे दादासाहेब भुसे. म्हणून महाविकास आघाडीमध्ये महायुतीची जी आहे, या महायुतीच्या उमेदवाराला सर्वांनी आजूबाजूला नातेवाईकांना फोन करा, सांगा की तळ्यात मळ्यात असणाऱ्यांनो आता धनुष्यबाण या निशाणी समोर मतदान करायचं आहे. एक लाख पस्तीस नाही, एक लाख चाळीस हजारच्या लीडने दादासाहेब निवडून येतील एवढीच मी अपेक्षा व्यक्त करतो. आणि मला संयोजकांनी जी काही संधी दिली त्या संधीबद्दल पुन्हा एकदा त्यांचे आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराज, जय दादासाहेब.
धन्यवाद.